लक्ष्मी निवास मालिकेच्या येणाऱ्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की आता भावनाला व्यंकीची केस लढण्यासाठी कोर्टाने परवानगी नाकारलेली असते. आता कालिंदी वकिलांनी भावना आणि सिद्धूला एक खूप जबरा प्लॅन सांगितलेला असतो, जो आता सिद्धू संपतरावांना चिडवत असतो की तुम्ही आम्हाला कोणताही वकील मिळू नये यासाठी खूप तयारी केली होती, पण आम्ही ही केस कोर्टामध्ये जिंकूनच दाखवणार आहे. त्यानंतर आता संपतराव सिद्धूला म्हणतात की या केसचा खरा गुन्हेगार कोण आहे तुला माहिती आहे का? आणि संपतराव आता सिद्धूला हे सांगणार आहेत की या केसचा खरा गुन्हेगार तूच आहे, तुझ्याकडूनच हा ॲक्सिडेंट झाला होता आणि याच्यामध्ये श्रीकांत इनामदार यांचा जीव गेला होता. काय आता सिद्धू स्वतःला शिक्षा करून घेण्यासाठी काय करेल हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. इकडे आता विश्वाची जेव्हा प्राणप्रिय गिटार सईने जान्हवीला दिलेली असते, विश्वा प्रचंड चिडलेला असतो. विश्वा आता सईला खूप बोलतो आणि त्यानंतर तो आता तनूला भेटायला येणार आहे आणि तिथेच आता जान्हवी आणि विश्वाची खतरनाक अशी भेट होणार आहे. जान्हवीला तर कळालेलंच आहे की विश्वाची ही गिटार म्हणजे त्याचा जीव की प्राण आहे आणि ही गिटार जान्हवीनेच विश्वाला गिफ्ट दिलेली असते, त्याच्यामुळं विश्वा ती अगदी जपून वापरत असतो. त्याच्यामुळे आता काय विश्वा तनूची खरडपट्टी काढेल का हे पाहणं खूप रंजक ठरेल. इकडे आता कोर्टाच्या बाहेर आरती, त्यानंतर वीणा सगळेच हजर असतात. तिथे व्यंकीला पोलीस घेऊन चाललेले असतात. आरती जोरजोरात रडू लागते. त्यानंतर भावना तिला धीर देते की काही काळजी करू नकोस, मी आपल्या व्यंकी दादाला सोडवल्याशिवाय गप्प बसणारच नाही. आणि त्याप्रमाणे आता भावनाला कोर्टामध्ये केस लढण्याची परवानगी मिळालेली असते. सिद्धूचा मित्र आता सगळीकडे मिठाई वाटत असतो. हे पाहून आता सुपर्णाच्या तळपायाची आग मस्तकाला गेलेली आहे. आता सुपर्णाचा पुढचा प्लॅन काय असेल हे पाहणं खूप रंजक ठरेल.